केंद्र सरकारकडून C A A कायद्याची अधिसूचना जारी, कायदा कधीपासून लागू होणार? व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गेल्या सहा वर्षापासून बहुचर्चित नागरिकता दुरुस्ती कायदा C A A आता केंद्र सरकारने लागू केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानामधील बिगर मुस्लिम निर्वासितांना नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. गृहमंत्री अमित शाह यांनी दोन महिन्यात दोनदा C A A Lok Sabha निवडणुकीपूर्वी लागू केले जाईल असे सांगितले होते. हा देशाचा कायदा आहे, ते कोणीही रोखू शकत नाही, असं अमित शाह म्हणाले होते. संसदेने अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी C A A ला मंजुरी दिली होती. त्यानंतर हा कायदा देशभरात आजपासून म्हणजे अकरा मार्च दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकापूर्वी कायदा लागू केला जाईल अशी घोषणा गृहमंत्री अमित शाह यांनी काही आठवड्यांपूर्वी जाहीर केलं होतं. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी भारतात आलेल्या या देशातील गैरमुस्लिम स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याचं या कायद्याचं उद्दिष्ट आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयावर दोन हजार एकोणीस पासून या कायद्याला जोरदार विरोध होताना दिसला होता. मात्र भाजपाने C A A साठी आपली बाजू भक्कमपणे मांडली आणि कायदा पारित केला होता. C A A अंतर्गत एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशातून धार्मिक कारणास्तव छळ झाल्यानंतर भारतात आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारसी आणि ख्रिश्चन समुदायाच्या लोकांना नागरिकत्व दिले जाईल. या तीन देशातील लोकच नागरिकत्वासाठी अर्ज करण्यास पात्र असतील. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi News चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.